आपला टार्गेट होता दोन हजार रुपयात आपण कितीशे मासे घेऊ शकतो आणि त्यातले पण शंभर रुपये आपल्याकडे. येस, तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? माझं नाव क्षितिज नारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, गेला ऑलमोस्ट पूर्ण महिना आपण मालवणात नव्हतो. आपण मुंबईला गेलो, त्यानंतर आपण साधारण अकरा बारा दिवस हिमाचल प्रदेशमध्ये फिरत होतो. तर त्याचे आपण तीन व्हिडिओज त्या पूर्ण ट्रिपचे टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर. जर ते तुम्ही बघितले नसतील तर नक्कीच बघा. सुंदर अविस्मरणीय असा आमचा तो प्रवास झाला. आम्हाला प्रचंड प्रमाणात हिमवर्षाव म्हणजे स्नोफॉलही भेटलं. तर त्या स्नोफॉलमध्ये आम्ही कशाप्रकारे मजा केली, कशाप्रकारे गाडी चालवली, हे सगळं त्या तीन व्हिडिओजच्या सिरीजमध्ये आहे, तर ते नक्की पहा. आता जेव्हा आम्ही मालवणातनं बाहेर जातो ना, मुंबईत म्हणा किंवा अजून कुठे म्हणा, तेव्हा एक गोष्ट म्हणजे असं मन आपल्याला मारावं लागतं की ताजे फ्रेश फडफडीत मासे खायला मिळत नाही. कारण आपल्याला ना एकदम फ्रेश मासे खायची सवय झालेली असते. तर हॉटेलमध्ये तर मासे खायचा प्रश्न येतच नाही, कारण मी हॉटेलमध्ये मासे अजिबात खात नाही. तर आज आहे रविवार, म्हटलं जाऊया आणि खूप सारे मासे घेऊन येऊया, कारण मनसोक्त मासे बरेच महिने बरेच महिने म्हणू शकत नाही, एखाद महिना तरी झाला आहे खाल्लेले नाही आहेत. तर चला जाऊया मासे खरेदी करायला. आणि आजचा आपला टार्गेट आहे दोन हजार रुपये. दोन हजार रुपयात आपल्याला किती मासे आपण घेऊ शकतो वेगवेगळ्या प्रकारचे. आणि कसं आहे ना, मासे फक्त आपल्यासाठी नाही, आपल्यासाठी घ्यायचे आहेत, कुल्फीसाठी घ्यायचे. ते बघ कुल्फीवर बसली आहे बघा, आमची बिल्ली आहे कुल्फी, तर तिच्यासाठी पण आपल्याला मासे घ्यायचे आहेत. तर टोटल दोन हजार रुपयामध्ये किती मासे आपण विकत घेऊ शकतो, चांगले फ्रेश दर्जेदार. हे बघा कापतला कोण? हां ठीक आहे, मावशी कापात ना. आता एक गुंजला आपण मस्त घेतला आहे, ह्याला बोयटा म्हणतात, तर हा आपण कापून घेऊया.
ताजे पण ते व्हायचे हा.
बांगडे आहेत, बांगडे साधारण शंभर रुपयाचे आहेत. ताई सौंदाळे शेळ्यात घे, सौंदाळे दोनशे नथ. तर गुंजला आपण घेतला आहे, त्याला बोयटा पण म्हणतात. तर ते आता ताई आपल्याला मावशी कापून देतली. ताई सरंगे कसे?
हे पाचशे.
पाचशे नथ. नको सरंगे सध्या नको, मग एक वाटा बांगडा पण दे. हय तो बा बांगड्याचो वाटो दी जरा, लावून दे एक. तो असं नाही, तो साफ नको करू, तो तसोच दे. कशी या सावकाश जाऊन ये.
देव घेते हा.
ही ताई आहे आमची, यांच्याकडनं आपण सुरमई वगैरे पण सीझनला घेतो. छाया मावशीकडे काय बघूया. छाया मावशी सरंग
सरगे पाचशे आणि पाचशे.
माका सौंदाळे एक वाटो जरा मोठे लावून दी. बरे दिया पण, हां बरोबर ओके. पापलेट देते तशीच. ते छाया मावशी आहे, याच्याकडे सौंदाळे ओके परफेक्ट. सगळ्यांकडे थोडा थोडा घ्यायचा.
पाच पाच घेऊ तर.
हो मग काय, कोणा एका कसा वाटाक नको, माझ्याकडे येणार नाही करून.
इकडे पण बाकी मासे आहेत. इकडे आता सुरमई ताई कट करणार आहे. आज बोंबील पण आहेत, चांगले आहेत, पण जरा मोठी छोटी साईज आहे. बघूया बरे कुठे मिळाले तर घेऊ. हय तो मासो कसलो आगे मोठो यो सोनम आयला सोनम खतरनाक.
सोनम सोनम हा मस्त
कसो आहे तो? किलोवर देतात, तीनशे रुपये किलो. साधारण किती किलो आहे हो?
तीन किलो असतो.
ताईला बांगडे सांगून ठेवलेले आहेत, तर बांगडे घेऊया. हे तर आता आपण कापून घेऊया मस्तपैकी बोईट किंवा गुंजला. मम्मी डॅडींना खूप आवडतो. जेवढा मोठा असेल मासा ना तेवढा चांगला वाटतो खायला. तर मावशी आपल्याला कापून देतील. त्याला ना खवलं खूप असतात, तर ते अगोदर खवलं मावशी काढतील बघा. खवलं खवलं ती काढा नीट जरा. खवलं नाही काढणं,
नाही, जुना इलय, नया इलय.
माका वाटलं माका उगीच सकाळी सकाळी चेष्टा करतो की काय. <laughs> तुकडे पाडल्यावर कसे काढतले घराकडे मी. <laughs>
रे बाबा, मी खवळते खवळून देऊची विचारते.
होय की बस ओके. आणखीन अर्धा तास थांबते, तळून बिळून दिखावण्यात जातोय.
खाऊन गेलं, जेवून गेलं तर माझे मासे खवळणार.
<laughs> नाही नाही. इकडे मस्त मुशी इकडे आहे मोठी. कशा प्रकारे खवलं काढली जात आहेत मस्तपैकी त्याच्यावरची, एकदम चकाचक.
या बघा सांगतात.
आता हे ते सुनियारे असत आणि त्या मोरिया त्याच्यामध्ये खाऊक बरो खायचो, एक एकसारखेच असतात ते.
ते चांगलं लागतं.
ह्यो चांगलं सुनियारे चांगलं लागतं
वाटत बघ.
हा, कारण ते एकदम ताजे असतात ना, ते ते जिवंत राहतात बरेच वेळ.
हे ना ह्या असताना त्याचा का जास्ती करून मिरी आणि ह्या घालायचं, लवंग जास्त.
हा अच्छा, मिरी आणि लवंग घालतात त्याच्यात करू.
मग ना मस्त आणखी लागत.
अच्छा, कारण बघलंय आपल्याकडे मासं भरपूर वेळा, पण कधी घेऊक नाही. तर मी कधी गावला तर मग मी मोरीच घेत आहे, मुशी.
मस्त
ह्याला ना सुनियारे म्हणतात. ह्याच्यामध्ये खूप मोठे पण असतात आणि हे छोटे पण आहेत. आणि हे ना मासे सहसा मी बघितले जिवंतच असतात बघा. तर आता मावशी म्हणतायत की ह्याच्यामध्ये लवंग आणि मिरी ह्या जास्त प्रमाणात घालतात जेवण करताना आणि ते खातात.
मसाल्यात टाकायचे,
मसाला त्यात टाकायचे. हां, आता वा, काहीतरी नवीन.
मग आणखी चव येतात. मिरी कमी पण लवंग
बरोबर. आता हे आपले गुंजले झाले कट करून. ओके, चला घेऊया आता आपण आपला आणि पुढे जाऊया, बघूया अजून काय मिळतंय ते.
बाबाचे ते याचे बाबाचे नाही गणेश.
आता आपण एक वाटा बांगडा पण घेतलाय मस्त, ठेव तिथे. हे आता आपले गुंजले मस्त साफ करून झाले. आता बघूया मावशी किती घेता, किती घे.
देवा आता.
देवा ना, हैता घे आणि हैता घेवा, हैता चचून. माका माहिती तुमका तुमचा किती ता. नाराज नाही झाला पाहिजे कोण. घे पैसे आधी घे, त्या हैताच्या हात घालायच्या आधी, म्हणजे मी मोकळो होईत ना.
मी नाराज नाही माझ्या हातात.
बरोबर. वर शंभराचो माटो माका पण दे गे तो.
वाकरी जोडी चांगली असतात एजंटाने.
वाकडी जोडी हा. काय म्हणतात? दोडी आहे अशात. हा
शंभराचो देऊ ना.
शंभराचो दी, मांजरांका देऊया दी. तर हे कुल्फीसाठी आपण घेऊया. ती विसरणार नाही. आता मेस्त्री मावशीकडे पण जातलंय, ते मांदीला घेतलंय मी. आता बोंबील आपण घेतलेत. कसे आहेत घे बोंबील? दोनशे दोनशे किलो आहेत, ताजे असत. तर आपण राणी मावशीकडून बोंबील घेऊया. सगळ्यांकडसून थोडा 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 घ्यायचा, एकाकडसून घ्यायचा नाही. दिवाळी सगळ्यांची, आपली पण हा. हे सगळे मिळून आपले दिवाळी काढतात.
दिवाळी.
<laughs> ठेव. सनाके कसे ते? सातशे किलो. आणि पापलेट
पापलेट हजार रुपये बाराशे.
हजारशे बरे आहेत ते, घेऊ बरे नाही. ठीक आहे, ओके.
एक किलो पाचशे रुपये किलो.
आणि मानके? यस. मेस्त्री मावशी मांदेली कशी हा? वाटो लावून देशीत ना वाईच माका दी. मांदेली एकदम मस्त ताजी होत, फ्राय करून खाऊक बरी वाटतले. नाही नाही असंच घेतलंय, कापून घेतलंय. शंभरशी मांदेली आपण घेतली आहे. चला जाऊया पुढे. आता इकडे ना काळुंद्री आहे. मावशीला विचारा. मावशी अशी काळुंद्री शे घे
काळुंद्री साडेतीनशे.
साडेतीनशे बारकी आहेत जरा.
एकदम ताजी होत.
ओके. तर काळुंद्री साडेतीनशे होती, जरा छोटी होती. तर चला जेम्स भाऊ असं. जेम्स भाऊ काय म्हणतास?
नमस्कार.
सरंगेशे
सारखे सहाशे रुपये पापलेट, आठशे, बाराशे, तेराशे.
पापलेट स्वस्त झाली बरीच. बोंबील असत आणि करली हवा.
सहाशे रुपये Kilo kilo.
Okay चला,
दोन तीन येतले.
ओके चलो. बाकी आज मासे वेगवेगळ्या प्रकारचे आणि बरेच असत. आता निशाताईकडे जाऊया, बघूया तिच्याकडे काय आहे. पण बघूया. ओ
या.
हैला मासा बघा कसला आहे तो, जबरदस्त. तर त्या त्या राजूनी मोडूसा कापलेला.
हे बघ, असे नाव लिहून जातात आणि घेऊन जाणार नाही आणि आम्ही काही मग शोधायचे त्यांका.
किती होतो रे मोठो? मगाशी बघले मी, किती होतो तो?
हे बारा किलोचा मोडूसा, बारा किलो मोडुशाचे सात वाटे घातले फक्त.
ओके. ओ रे वा, क्या बात आहे, जबरदस्त.
एकदम मस्त पडतले भरपूर ना, म्हणून मी त्यांना सांगत होतो.
नाही खाऊया. तर आता मोडूसो ना मला खूप जास्त आवडतो, घरात सगळ्यांनाच आवडतो. आता ऑलरेडी एवढे मासे झालेले आहेत, पण आता मोडूसा राजूने एवढा हाक मारून बोलवल्याने तर आपल्या घेऊ कोया. आणि आवडता पण, असा पण नाही की नाही खाऊचा. हा पण मोडूसो मासाच आहे. आता हा कट केल्यावर असं झालं. साधारण बारा किलोचा मोडूसा कट केला आहे राजूनी आणि एवढे सात वाटे झालेले आहेत. त्यापैकी एक वाटा आता आपण घेऊन जाऊया. बाकी मासे आहेत तिकडे.
मस्त अशी सुरमई पण आहे हेमंतदादाकडे कटिंग करायला. तरी सुरमई आता कटिंग करायला बहुतेक हॉटेलची असावी किंवा मोठ्या ग्रुपची असेल. चला आता जाऊया निशाताईकडे, एक राऊंड मारूया. भरपूर मासे झाले हातात. याला म्हणतात मानके. ताई मानके शेगे पाचशे आणि तीन नगावर
पाचशे किलो. ना किलो.
किलोवर साधारण तीन चार येतात,
दोन येतात नाही तर तीन.
तीन येतात. अच्छा चौथो नाही. ओके वा भारी. आज बोंबील आहे बऱ्यापैकी, बोंबील सरंगे बरे आहेत. सुरमई निशाताई खाई गेला, शिवाय घालतला इथं माका. काय घे नक्की
पराया घे आमच्याकडे, पराया घे दिवाळीचे.
मीच इले दोनदा तुझ्याकडे, तू एकदा येऊक नाही हा? हॉटेलकडसून जाताना येणं नाही. येते येते बाबूक घेऊन येते. बांगडे जवळपास थोडे स्वस्त आहेत, शंभराला आपल्याला एक सहा सात पीस मिळाले.
सातशे.
ठीक, आता कुर्ले ठेवलेले आहेत. हे बघा मगाशी ते मासे मासे दाखवले ना तुम्हाला, सुनियारे दीडशे रुपये सुनियारे. ओके दीडशे. कधी खाऊक नाही हो सुनियारे. मगाशी आता साफ करी होते ना मावशी, त्यांका विचारलं ह्या बरा की मोरी बरा, ते म्हणतात राहिता बरा. खाऊया सध्या मासे घेतलं, परत चक ट्राय करूया. पण हे किती वेळ असे जिवंत राहतात? पुढे तांबोशी आहे, रेड स्नॅपर मस्तपैकी. चला निघूया. इकडे पण मासे आहेत बरे. चला स्कूटर आपण लावली कुठे, अशी आडवीच लावलेली कुठेतरी. येस, तर अशा प्रकारे आपण नेहमीसारखं खूप सारे मासे घेतलेले आहेत. हे बघा, पूर्ण पिशवी भरून मासे आहेत. ते आता एक मोठ्या पिशवीत मी केले आहेत, बरेच मासे घेतलेले आहेत. कारण काय झालं ना की मी होतो तिकडे हिमाचलमध्ये, गेला ऑलमोस्ट एक महिना मी बाहेर होतो आणि तिकडे मासे खाण्याचा काही संबंध येतच नाही. त्यानंतर मुंबईला एक दिवस होतो, तिकडे आम्ही मित्रांबरोबर बाहेर गेलो, तेव्हा मी सहसा बाहेर हॉटेलमध्ये मासे खात नाही, पण प्रॉन्सचा एक पीस खाल्ला, पण तो खाऊन ना एक वेगळा वाईब येतो ना, तो नाही आला. तर म्हटलं गावाला जाऊया, खूप सारे मासे खरेदी करूया आणि मासे खरेदी करताना व्हिडिओ करूया. आपण कधीच माश्या मार्केटला फक्त कंटेंटसाठी येत नाही. जर मासे खायचे असले तर माशासाठी आपण येतो आणि मग त्याच्यासोबत एक सुंदर असा कंटेंट पण बनवतो. बऱ्याच वेळी असं होतं की मी बाबा मासे घ्यायला आलो, काही आवडलं नाही तर एक फक्त व्हिडिओ घेऊन परत घरी गेलो. पण फक्त कंटेंटसाठी आपल्या या माणसांना फक्त चार प्रश्न विचारणं, बाबा कुठले मासे आहेत काय आहे, असं आपण करत नाही. जर आवडले तर थेट विकतही घेतो. ठीक आहे, तर चला आता घरी जाऊन बघूया साधारण किती रुपयाचे आपण मासे घेतलेले आहेत, कारण आता मला पटकन इकडे हिशोब लावता येणार नाही.
आणि बस आता ह्याच्यातलं नेमकं मम्मी आता दुपारी काय बनवणार आहे हाही एक मोठा रहस्य आहे. तर बघूया घरी जाऊन तिला खुशखबरी देऊया की खूप सारे मासे आणलेले आहेत. तिला कसे ना दोन तीन असे बोडे आणलेले आवडत नाही, तिला खूप मासे बघित बघितले ना की खूप मजा येते. येस सर मंडळी, आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता आपण ही मोठी पिशवी हे पूर्ण भरून आता आपण मासे आणलेले आहेत. तर नेमकं कुठले मासे आणलेले आहेत आणि किती रुपयाला आणलेले आहेत हे आता आपण चेक करूया, म्हणजे कळेल की आज आपण किती रुपयांची माशाची खरेदी केली. ओके, आता आपण कॅमेरा होल्ड करायला डॅडीना डॅडीना डॅडी जरा पकडा, बघूया आता एक एक पिशवी काढूया आणि बघूया आपण काय काय आणले ते. ओके, पहिली पिशवी आहे मोडुसाच्या वाट्याची, जी आपण राजूकडनं घेतले, ते होते साधारण साडेसातशे रुपये, पण हे एक किलोच्या वर आहे. बारा किलोचा मोडुसा होता, त्यांनी सात वाटे घातलेले. त्यानंतर आपण घेतले आहेत हे आहेत गुंजले. गुंजला म्हणजे बोयटं, एक मोठा साधारण दोन किलोचा गुंजला होता, तो आपण घेतला आहे. तो होता आपल्याला पाचशेनी मिळाला आणि साफ करायचे पन्नास रुपये, क्लीन करूनच आणले. हे मग स्टार्टर म्हणून मांदेली आणली आहे आपण, मस्त ताजी फ्रेश मांदेली आहे. मग सार करायसाठी मम्मीला आणि बाबूला आवडतं म्हणून जरा बारके बोंबील होते, पण सारासाठी आणलेले आहेत, फ्रायला नाही. फ्रायला पण एखाद दोन पीस आहेत त्याला, हे बघा मोठे. त्यानंतर आपण आणले सौंदाळे, मस्त मोठे पीस आपल्याला छाया मावशीने दिले. सौंदाळे आपण दोनशेचे घेतले. मग बोंबील आपण दोनशेचे घेतले. त्यानंतर हे कुल्फीसाठी आणले, हा शंभरचा एक मासा, तर तो आपण कुल्फीसाठी आणला, शंभर रुपयाचा वाटा आणला तो. आणि एक बांगडे आपण आणले, साधारण सहा बांगडे आहेत, एकदम चकचकीत चमकणारे. हा वाटा पण आपण शंभर रुपयाला आणला. ओके, तर आता टोटल करूया आपण. मांदेली शंभर रुपये, त्यानंतर मोडूसा साडेसातशे रुपये म्हणजे साडेआठशे झाले. आणि गुंजले आपण घेतले पाचशेचे, म्हणजे किती झाले साडे तेराशे आणि पन्नास रुपये साफ करायचे घेतले गुंजले किंवा बोयटं, चौदाशे झाले. मग बोंबील आपण आणले दोनशेचे, सोळाशे. मग आपण ते दोडगे मासे जे होते कुल्फीसाठी जे मासे आणलेले आहेत ते आपण घेतले शंभरचे, म्हणजे झाले सतराशे. आणि मग आपण दोनशे रुपयाचे सौंदाळे आणले, म्हणजे एकोणीसशे. जवळपास दोन हजार रुपयाच्या आत आपण एवढे मासे आणलेले आहेत आणि फ्रेश मासे आज आपल्याला मिळाले, त्यामुळे आता आपण एवढे मासे घेतलेले आहेत. तर आता बघूया सरप्राईज मम्मी सकाळी कुठले मासे करते आणि रात्री कुठले मासे करते. तर चला श्लोकला उठवूया, मज्जा दाखवतो एक. श्लोको उठा बाबू, चला तबला क्लास आहे दहा वाजताचा.
ए उठ, चल जायचंय. श्लोक, आता गंमत दाखवतो, थांबा मजा. श्लोक चल उठ, ते बघ केवढे मासे आणले आहेत मी. हे? <laughs> काय माशासारखा मासे आणले आहेत आज दुपारी मम्मा मासे करणार आहे, मस्त ना. तर येस, अशाच प्रकारे आता तुम्हाला मी माशांचा हिशोब सांगितला की आपण भरपूर सारे मासे आणलेले आहेत आणि एकोणीसशे रुपयामध्ये आपल्याला मासे मिळालेले आहेत. त्यामध्ये आपण बोयटं किंवा गुंजलं जे आपण घेतलं तो साफ पण करून घेतला, तर शंभर रुपये तरी पण आपल्याकडे उरलेले. आपला टार्गेट होता दोन हजार रुपयात आपण कितीशे मासे घेऊ शकतो आणि त्यातले पण शंभर रुपये आपल्याकडे उरले. तर खूप दिवसांनी खरंच मासे बाजारात जाऊन खूप बरं वाटलं, आपली माणसं भेटली. बऱ्याचशा लोकांनी विचारलं, अरे बाबा किती दिवस कुठे होतास करून. काही लोकं आपल्या व्हिडिओ चॅनल फॉलो करतात, तर त्यांनी बघितलं अरे बर्फ वगैरे बघून खूप मजा आली. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता बर्फ घेऊन आलास की नाही. तर खरंच आपल्या माणसांमध्ये जेव्हा आपण येतो ना, मस्त वाटतं. तर बस सध्या या व्हिडिओसाठी एवढंच. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. आपण आता हळूहळू वेगवेगळ्या फिश मार्केटमध्येही आपण जायचा प्रयत्न करणार आहोत, वेगवेगळे जे बाजार आहेत तेही आपण फिरायचा प्रयत्न करणार आहोत आणि गावातली जी गाव गजाले आहेत, गंमत गोष्टी आहेत ना, ते सगळं तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जरा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि आपला चॅनल GaavGazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कारण काय होतं, असे सुंदर सुंदर गाव गजाले आणि गावातल्या गमती गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही नेहमीच पोहोचवत असतो, पण जर तुम्ही सबस्क्राईब केला नाही तर ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तर चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.